अनवलीकरांना तालुका pandharpur आणि विशेष करून विजय डोंगरे साहेबांना माझा नमस्कार. आपल्या विनंतीस मान ठेवून आज आपण अनवली गावचा व्हिडिओ बनवत आहोत. तर गेले जवळजवळ 6-1 महिन्याला थोडे दिवस कमी राहिलेत. तर जो आपण पाठपुरावा केलेला आहे शक्यतांचा, तर आता राजपत्राद्वारे अधिसूचना निघत आहेत. तर आपणा सर्वांना विनंती आहे की लाल रेषा असेल किंवा दुतर्फा हिरव्या रेषा आहेत, तर आपण प्रत्यक्ष स्थानिक लेवलला जास्तीत जास्त लोकांना जमवून अधिसूचनेतले गट जोडून स्थानिक लेवलला पडताळणी करायची आहे. बरोबर, एवढा तर अभ्यास झालेला आहे की पंढरपूरकडून मंगळवेढ्याकडे जाताना डाव्या हाताला अनवली गाव आहे. ठीक आहे, आता थोडं परत एकदा प्रेम. पंढरपूरचा विकास आराखडा असेल, उत्तरेकडून इकडं पश्चिमेकडं वर्तुळाकृती मार्गाने पंढरपूरचं नगर नियोजन असेल किंवा भविष्यातील ह्या पूर्व, आग्नेय आणि पश्चिम बाजूच्या घडामोडी असतील. महाराष्ट्राचं आराध्य दैवत pandharpur निवासी विठ्ठल रुक्मिणी आणि मंगळवेढा देखील तीर्थक्षेत्र आहेच आहे. संत समुदायाची जी आपली महाराष्ट्राची ही भूमी आहे ही अत्यंत पतित पावन आहे. आज अनवली पंढरपूरच्या घड्याळाच्या काट्यात जर पाहिलं तर दिशानिर्देशाप्रमाणे एक समजा 4 ते 5चा काटा, 3 नंतरचा सविस्तर पाहूयात आपण.
आता चैनेज इथून 520 पासून सुरुवात करूयात आपण, ते पुढे 530 पर्यंत क्लोजअपमध्ये. आता हे महत्त्वाचं नाही आहे, आपापलं फक्त पाहून घ्या की शिवहद्द कुठून कुठपर्यंत आहे. पण मी 520 ते 530चा क्लोजअप व्ह्यू, मुक्काम पोस्ट अनवली, तालुका pandharpur, जिल्हा सोलापूर, विजय डोंगरे यांच्या विनंतीस मान देऊन हा व्हिडिओ करत आहे. सगळ्यांना विनंती आहे, मागील व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करा. आता ह्या फ्रेममध्ये म्हणजे आत्ता हा जो व्हिडिओ आपण पाहत आहात, जर हा तुम्हाला शब्द जर तुम्हाला बरोबर आडवे दिसत असतील, आकडे आडवे दिसत असतील, तर वरती जे घड्याळाचं दिसतंय 12:33 ही उत्तर दिशा आहे, खालची दक्षिण, उजव्या हाताची पूर्व आणि इकडं डाव्या हाताची पश्चिम. तर आता आपण 520ला आलेलो आहोत. आता तुम्हाला स्थानिक लेवलला ही पडताळणी करायची आहे की जे गट नंबर अधिसूचनेमध्ये असणार आहेत, म्हणजे ह्यातली तंतोतंत कुठली बाब जुळलेली आहे, मधली लाल रेषा का उत्तरेची हिरवी रेषा का दक्षिणेची हिरवी रेषा का ह्या सगळ्याच्या बाहेर. आशा करतो की एवढ्या क्लोजअप व्ह्यूमध्ये फ्रेम लक्षात येत असेल, यायलाच हवी, कारण ह्याच्यापेक्षा क्लोजअप घेतलं तर आजूबाजूचे संदर्भ लागणार नाहीत. तर ह्या फ्रेमचा एक 50% भाग मार्गिकेचा आणि उर्वरित 25-25% आजूबाजूचे संदर्भ जुळवण्यासाठी. तर आपण चैनेज 520 पासून हळूहळू 530 कडं. आता थोडं ह्या डिझाईनमध्ये मागं पुढं झालेलं आहे लाल आणि निळ्याचं, तर तुमचं तुम्ही ते स्थानिक लेवलला पडताळून पहा की बाबा सलग सपाट जमीन असेल तर कुठला रंग वापरलेला आहे आणि कुठं काही ओलांडायचं वगैरे असेल तर तिथं कुठला रंग वापरलेला आहे. आता तुम्ही म्हणताल की बाबा निश्चित कसं काय नाही, तर काय प्रत्येक गोष्टीचं शेवटी तंत्रज्ञान हे मानवनिर्मितच आहे, तर त्याला उणीव देखील असू शकते. आता हे तुम्ही बघत राहा, मला दुसरा विषय घ्यायचा आहे. महत्त्वाचं हे नाही आहे की आता मला यायचं आहे मंगळवेढा pandharpur रोडच्या त्या 1500 एकरावरती. तर 1500 म्हणजे तुम्ही म्हणताल 1500मध्ये मग आजूबाजूचे हो 10 असतील, 20 असतील, 50 गाव असतील. आलं लक्षात. पिंपरी चिंचवड आणि पुणे कसं हळूहळू हळूहळू औद्योगिक वसाहतींमुळे एक झालेलं आहे. तर तसं हे pandharpur मंगळवेढा आज बाकीत समजा की मी तुम्हाला सांगत आहे. ह्याच्यामध्ये काय फार रॉकेट सायन्स किंवा नाही का आबाळाला हात टेकल्यासारखं नाही आहे. कुणी सहजरित्या सांगू शकतं की बाबा आता ह्या भागाचा अत्यंत झपाट्याने विकास होणार आहे. पण आजचा विशेष महत्त्वाचा भाग असा की सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की कितीही हालाकीची परिस्थिती असली तरी सातबारा रिकामा करायचा नाही, ठीक आहे. आणि जे कोणी गुंतवणूकदार आहेत त्यांना देखील विनंती आहे की आता जमिनी विकत मिळतील असं थोडंसं डोक्यातून काढून टाका. प्रत्येक ठिकाणी मी वेगवेगळं सांगणार आहे. पंढरपूरसाठी सांगतोय की अजिबात जमिनी विकायच्या नाही आहेत. जॉईंट व्हेंचर म्हणजे काहीतरी मध्यम मार्ग की बाबा शेतीचं मूल्यांकन किती आणि त्याच्यावरती जे काही समजा तुम्ही प्रकल्प उभा करणार आहात तर ह्याच्या गुणोत्तरामध्ये तुमची भागीदारी असावी, असं माझ्याकडून तरी दोन्ही बाजूच्या लोकांना सांगण्यात येत आहे. आता ह्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला जे काय आहे ड्राफ्टिंग, तर सरकारी जे आपले ठोकताळे आहेत महसूल खात्याचे, तर त्याच्यामध्ये समजा शाळा असेल त्याच्यासाठी समजा 33 वर्ष किंवा पेट्रोल पंपासाठी 35 वर्ष, 1-2 वर्ष इकडं तिकडं होऊ शकतात माझ्या ह्याच्यातून, किंवा एखादा दुसरा व्यावसायिक प्रकल्प असेल त्यासाठी 5 वर्ष. म्हणजे आता हे प्रकल्प म्हणजे कसं की आता तुम्हाला म्हटलं मी की जॉईंट व्हेंचर, तर आता समजा हा पहिल्यांदा भाडेपट्ट्याचा विषय आला आणि प्रकल्पामध्ये तुम्हाला की त्या प्रकल्पाच्या प्रमाणात हा व्हिडिओ रेकॉर्डिंग करूया, बोल ना. हा, माफ करा, गृहमंत्र्यांचा फोन होता. आता काय तुमच्यापासून काय लपलेलं नाही आहे, ठीक आहे. दवाखान्यात आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होतो, घरी चहा पिण्यासाठी फोन आलेला आहे, तेवढं रेकॉर्डिंग करून जाईलच मी. तर मी सदोदित जे सांगत असतो, प्लॅन एमध्ये व्यावसायिक महत्त्व, त्याच्यामध्ये भाडेपट्टा आणि बाकीचे रहिवासी किंवा व्यावसायिक प्रकल्प. तर त्यासाठी सांगितलं की सरकारी ड्राफ्टप्रमाणे भाडेपट्टे असतील किंवा व्यावसायिक किंवा रहिवासी प्रकल्पांप्रमाणे मूल्यांकनाच्या हिशोबाने भागीदारी. शक्यतो तुम्ही पंढरपूरवाले आहात, मला नाही वाटत की तुम्हाला कुठल्या भागीदाराची गरज आहे. तुम्ही स्वतः देखील विकसनासाठी सक्षम आहात. राहिली गोष्ट फ्रँचायझी इंडिया म्हणून कन्सल्टंट आहेत किंवा आणखीन कोण असू शकतात. म्हणजे कसं कुठलंही जे म्हणतो आपण मॉल वगैरे त्याच्यामध्ये सगळं जे आहे ॲटो पायलट मोड म्हणतो मी ह्याला, की बांधणार कोण, पैसे कोण गुंतवणार, परत भाड्याने द्यायचं का विक्री करायची, हे सगळं आज जे बाजारपेठ आहे तर ही आता काय AI technology आलेली आहे, तसंही आपल्याला माहितीच आहे की आज काही जरी टाईप केलं तरी तुम्ही ढीगभर माहिती येते, कारण का कृत्रिम बुद्धिमत्ता. तर काय होतं की माझ्यासारखे जे आळशी लोक आहेत ते काही प्रत्यक्ष काम नाही करू शकले तरी काम कसं सोयीस्कररित्या होऊ शकतं. तर शेवटी जगात आपण जन्म घेतलाय तर काहीतरी आपापल्या परीनं काहीतरी आपण आपला समाज जीवनात हिस्सा उचलत असतो. परत एकदा 520 पासून 530 पर्यंत करत आहे मी, मुद्द्यावरून हटणार नाही. प्लॅन ए मधला हा झाला व्यावसायिक किंवा रहिवासी, किंवा आता तुमच्या इथं पंढरपूरचं अनन्यसाधारण महत्त्व आहे जगात. पंढरपूर, अक्कलकोट आणि तुळजापूर हे आपलं सोलापूर जिल्ह्यातलं, कोणाला काही वेगळं सांगायची गरज नाही. तर ह्या हिरव्या लाईनीच्या आजूबाजूला जे आहे, जिथं रेड क्रॉसिंग होत आहे, तर ह्याच्या बाजूला जवळजवळ 1.5 ते 2 किलोमीटर. आणि पंढरपूर म्हटल्यावरती तुम्हाला काय म्हणजे लिमिटलेस, म्हणजे तुमच्या पुढच्या विकासाला कसलीही सीमा नाही आहे आणि कित्येक पिढ्या नसेल हेही सांगतो. काशीचं उदाहरण समोर ठेवा, अयोध्येचं उदाहरण समोर ठेवा, किंवा असं नाही काशी अयोध्या हेच नाही, अथेन्स सिटी पहा किंवा मक्का मदिना पहा किंवा अजून इकडं बुद्धगया पहा किंवा अजून थायलंड किंवा असं किंवा कुठल्याही म्हणजे जाती धर्माप्रमाणे जे काही तीर्थक्षेत्र आहेत तर त्या तीर्थक्षेत्रांचा विकास पहा, म्हणजे पायलट प्रोजेक्ट म्हणून आदर्श. आणि मी इथं पुण्यात कायम आपल्या सेवेसाठी बसलेलो आहे आणि आशा करा की लवकरच सगळं काही रिझॉल्व्ह होईल. शक्यतो मला तिथे यायची वेळ पडू नये असं हे समजा, वेळात वेळ काढून मला सगळंच पाहून मी इथं अविरत सेवा देतच आहे. सगळे जवळजवळ 30 महिने लोक पाहत आहेत. सुरुवातीला काही थोडे दिवस 10-15 महिने पॉसिबल होतं, एक ट्रेनिंगच्या हिशोबाने समजा स्थानिक लेवलला जाऊन आपण सगळं शेतकऱ्यांशी चर्चा वगैरे केलेलं आहे. पण आता काय सगळ्या टूलचा, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल किंवा टेलिग्राम असेल. टेलिग्रामचा नाही मी वापर करत, पण समाज माध्यमाच्या सपोर्टने आपण आज हे बऱ्यापैकी बसल्या जागेवरती सगळ्यांपर्यंत पोहोचत आहोत. प्लॅन ए लक्षात आला तुमच्या की बाबा ह्या चौफुल्याच्या इमिडिएट जमिनी. आता तुम्हाला हेच असणार आहे, गल्ली आजूबाजूचे 30 फुटाचे रस्ते सरकार दरबारी रहिवासीसाठी आणि 40 फुटाचे रस्ते व्यावसायिक वापरासाठी. आता बी आणि सी मध्ये काय होतं की वेअरहाऊसिंग, कोल्ड स्टोरेज, मिल्क चिलिंगसाठी जे व्यावसायिक वापर होणार आहेत तर 40 फुटाच्या रोड लगतच्या सगळ्या अशा इकॉनॉमिक वायबल असणाऱ्या जमिनी म्हणजे व्यावसायिक महत्त्व असलेल्या. आणि सी मध्ये काय तर एक्सपोर्ट क्वालिटीच्या हिशोबाने इतर सर्व जमिनी. मग आता त्या कुठपर्यंत असतील, काय असतील, बाजूला सांगोल्यातून तुमच्या तरकारी एक्सप्रेस जातच आहे. तर ह्या फ्रेममध्ये जवळजवळ जेवढं सुरुवातीपासून लांब लांब जाताल तेवढं लांबचा सी, त्याच्या थोडा आतला बी आणि एकदम जवळचा ए, असं ABC plan. परत एकदा रिपीट रिपीट ऐका वाटलं तर, कळलं नसेल तर, आणि बिंदास तिथं लिहा, म्हणजे त्याच्यावरती देखील मी सेपरेट व्हिडिओ करेल, कारण आता ही पुढची आपली तयारी आहे आणि सविस्तर अभ्यास करूनच मग अधिग्रहणाच्या मूल्यांकनाबद्दलचे व्हिडिओ काल परवाचे ऐका, अधिसूचना अशा काहीतरी आशयाने केलेला आहे मी, आणि अंमलबजावणी तर त्याच्यामध्ये केंद्राच्या कायद्याविरुद्ध शासनाच्या अधिसूचना किंवा शासन निर्णय दखलादू असतात. तर म्हणजे ज्या दिवशी मी ठरवलेलं सुरत चेन्नईमध्ये भाग घ्यायचा तर त्या दिवशीच माझी ऑफिशियली सगळी म्हणजे एक काय म्हणतात त्याला की व्यावसायिक इन्फ्लुएन्सर, म्हणजे काय म्हणतो त्याला की आपण व्यावसायिक इन्फ्लुएन्सर म्हणजे लोकांचं समुपदेशन करणारा असा मी माझी पूर्ण तयारी झालेली आहे. त्याच्याबद्दल कसलीही तुम्ही शंका मनात ठेवू नये. 525चं क्रॉसिंग 520 पासून 525 पर्यंत, परत हा पुढं सरकणारा, पहिलं तिकडं नदीकडून मोहोळकडून येणारा 520 नदीच्या नंतरचा, आणि आता इकडं सांगोल्याकडे जाणारा 530. आता लक्षात आलं का? फक्त तुम्हाला शक्यता आत्तापर्यंत आपण वर्तवलेले आहेत. तसं तर आज मार्च महिन्यात वेबसाईटला पोर्टलला अपलोड झालेलंच आहे, तर प्रत्येकाने व्हॉट्सअपवरती मात्र मला नक्की सांगा की ह्या लाईनीच्या इकडं आहे, ह्या लाईनीच्या इकडं आहे. कारण कसं की जसं तुम्ही आता हे राहता की to the people, for the people, by the people, हे म्हणजे लोकांचं, लोकांकरवी आणि लोकांसाठी. म्हणजे मीही तुमच्यासारखाच एक शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक आहे. मी काय तुमच्यापेक्षा वेगळा नाही आहे. फक्त हे कशासाठी की काही अभ्यास घटक निवडून ठेवलेले आहेत प्रोबेबिलिटीचे. आता ह्याच्यात काही विशेष फरक पडत नाही कुठल्या जरी बाजूला असला तरी, पण तुमच्याकडून रिप्लाय आल्यानंतर एक मला एक जाणीव राहते की बाबा चला आपण करतोय तर लोकांना देखील उत्साह आहे त्याबद्दल. आणि मग मला काय होतं की त्याचा म्हणजे पूर्ण पाठपुरावा करायला प्रेरित व्हायला म्हणजे कसलंही म्हणजे आळस किंवा येतच नाही. आलं लक्षात? तर तुम्ही सगळे माझे चार्जिंग पॉईंट आहेत. आलं लक्षात? तर तुमचा रिप्लाय म्हणजे कमेंट म्हणजे शेअर म्हणजे माझ्यासाठी चार्जिंग आहे. तर व्हॉट्सअप नंबर माहितीच आहे, नवीन लोकांना सांगतो, 9307616630, 9307616630, 9307616630, 9307616630. बहुतेक काही व्हिडिओ फाटत आहेत, तर आशा करतो की आत्ता विजिबिलिटी बऱ्यापैकी क्लिअर असेल. आणि जरी काही नसलं तरी आपण काय रिपीट करू, आपल्याला काय घरची शेती असल्यासारखं आपलं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यामुळं काही नाही, आपला व्हिडिओ आपला चॅनल या आशयाने आपण गेले कित्येक दिवस मग गरजवंतांचं नाही का, आता ह्याचा विषय असेल, काय म्हणतात त्याला, की जाती जनगणना करून प्रत्येकाला आपापला आरक्षणाचा वाटा असेल, कांद्या प्रामुख्याने तर शेतमालचं प्रतिनिधित्व करणारा कांदा असेल आणि तक्रारी म्हणजे जमीन अधिग्रहण किंवा इतर कुठल्याही समजा पारदर्शकतेबद्दलच्या ज्या तक्रारी आहेत, तर असा हा आकांताचा आशय घेऊन आपण पुढे जात आहोत. आशा करतो की दिवस रात्र अविरत, आता तुम्हाला माहिती पंढरपूर आलेत म्हणल्यानंतर तुमचा हा वैष्णवांचा मेळा जागतिक वारसा आहे, तर तसंच आता हा शेतकरी भूमिपुत्रांचा तुमचा एक अनुयायी म्हणून माझा हा वारसा असा चालत राहणार आहे. आता हे काय बंद होत नसतं कधी, पिढ्यानपिढ्या शेतकरी भूमिपुत्र कष्टकरी आणि जमीन मालकांसाठीचा मूलभूत हक्कांसाठीचा लढा, आणि फक्त लढाच नाही तर भविष्यातल्या सगळ्या व्यावसायिक घडामोडी म्हणजे एकंदरीतच समाज जीवनावरती दूरगामी परिणाम करणारा असा हा आपल्या सर्वांसाठी आशयाने मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मनोज, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद. 12 वाजून 47 मिनिट होत आहे. रविवार दिनांक 16 जून 2024, 18 मिनिट आणि जवळजवळ 30 सेकंदाच्या व्हिडिओनंतर आपली रजा घेत आहे. धन्यवाद.